नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. tamilnadu सरकारने भारतीय रुपयाच्या चिन्हामध्ये बदल केला, यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. नेमकं काय घडलं आणि हा बदल का करण्यात आला, चला याविषयी सविस्तर माहिती घेऊयात. पाहुयात tamilnadu सरकारने काय बदल केला. अलीकडेच tamilnadu सरकारने त्यांच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात या रुपयाच्या राष्ट्रीय चिन्हाऐवजी हे तमिळ भाषेतील चिन्ह वापरलं. हे चिन्ह तमिळ भाषेत पारंपरिकपणे रुपयासाठी वापरलं जातं. मात्र सरकारच्या या निर्णयामुळे विवाद निर्माण झाला, कारण हे संपूर्ण भारतासाठी अधिकृत रुपयाचं नाणं आहे. दोन हजार दहा मध्ये भारतीय रुपयाचं अधिकृत चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आलं. हे चिन्ह एका तामिळनाडूतील डिझायनर डॉक्टर उदन कुमार यांनी डिझाईन केलं होतं. या चिन्हात देवनागरीतील र आणि इंग्रजी आर चा सुंदर संगम आहे आणि वरच्या दोन आडव्या रेषा भारतीय तिरंग्याचं प्रतीक आहेत. हे चिन्ह संपूर्ण देशात लागू करण्यात आलं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही भारतीय चलनाचं प्रतिनिधित्व करतं. tamilnadu सरकारने हा बदल तमिळ भाषेला अधिक महत्त्व देण्यासाठी केला आहे. तमिळ भाषेचा राजकीय आणि सांस्कृतिक अभिमान जपण्यासाठी स्थानिक भाषेतील हे चिन्ह वापरण्याचा निर्णय घेण्यात आला. हा बदल फक्त तामिळनाडूच्या सरकारी दस्तऐवजांमध्ये केला आहे, संपूर्ण देशासाठी नाही. पाहुयात हा निर्णय वादग्रस्त का ठरला. या निर्णयावर टीका होत आहे. विशेषतः केंद्र सरकार आणि भाजपने यावर आक्षेप घेतला. भाजप नेत्यांनी सांगितलं की रुपयाचं राष्ट्रीय चिन्ह बदलणं म्हणजे देशाच्या एकतेला धक्का देणं. तर tamilnadu सरकारचं म्हणणं आहे की स्थानिक भाषेचं महत्त्व वाढवणं गरजेचं आहे. त्यामुळे हा मुद्दा आता राजकीय आणि भाषिक वादाचा केंद्रबिंदू बनला. तर मित्रांनो, हा होता रुपयाच्या चिन्हाबद्दलचा वाद. मित्रांनो, तुमच्या मते tamilnadu सरकारचा हा निर्णय योग्य आहे का? स्थानिक भाषा आणि राष्ट्रीय एकता यामध्ये समतोल साधणं कितपत गरजेचं आहे? तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य की अयोग्य? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.